आपल्यापैकी कित्येक जणांना हा व्यायामाचा कंटाळा येतो. रोज उठून जिमला जा किंवा बाहेर पडून पळायला जाणे यापेक्षा बेडवरती झोपून राहणंच बरं असं बहुतांश लोकांना वाटत असतं. काहीही व्यायाम न करता फिट राहण्याची जादू आपल्याकडे हवी असं जर तुम्हालाही वाटत असेल तर ही बातमी फक्त तुमच्यासाठीच आहे. एखाद्या दिवशी आंघोळ न करता ज्या प्रकारे आपण आंघोळीची गोळी घेतली म्हणतो, अगदी तसंच आता आपल्याला व्यायामाची गोळी खाता येणार आहे. अमेरिकेतील वैज्ञानिकांनी ही गोळी तयार केली आहे. ही एक्सरसाइज पिल घेतल्यानंतर आपल्या शरीरामध्ये तसेच बदल घडतील जसे व्यायाम केल्यानंतर घडतात असा दावा आता वैज्ञानिकांचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याच पिलबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीच्या वैज्ञानिकांनी ही गोळी तयार केली आहे. यातील लीड रिसर्चर आणि केमिस्ट बाहा एंगलेंडी यांनी याबाबत माहिती दिली. त्या म्हणाल्या की या गोळीचे अपेक्षित असे परिणाम उंदरांवरती दिसले आहेत. जेव्हा उंदरांनी ही गोळी खाल्ली तेव्हा त्यांच्या शरीरातील मेटाबॉलिझम अगदी तसंच बदललं जसं व्यायाम केल्यानंतर बदलतं. सातत्याने औषध घेतल्यानंतर उंदराच्या मांसपेशीत ताकद वाढली, तसंच त्यांचा fitness वाढून शारीरिक क्षमताही सुधारली आहे. पण या गोळीचं रासायनिक नाव आहे SLUPP332. तर उंदरांवरती या गोळीचा परिणाम ज्याप्रमाणे दिसला आहे त्याचप्रमाणे माणसांमध्येही दिसू लागला तर हा एक ऐतिहासिक शोध ठरेल. या गोळीचा वापर दुर्मिळ आजारांवरती उपचार करण्यासाठी देखील करता येऊ शकतो असं आता वैज्ञानिक सांगतायत. पण ही गोळी नेमकी कशी काम करते? तर जेव्हा आपण व्यायाम करतो तेव्हा शरीरामध्ये इस्ट्रोजन रिलेटेड रिसेप्टर्स कार्यान्वित होतात. हे रिसेप्टर्स मांसपेशी, हृदय आणि मेंदूमध्ये देखील आढळतात. मेटाबॉलिझम, इन्फ्लेमेशन, शारीरिक विकास, कौशिकांची वाढ आणि कौशिकांच्या रिप्रोडक्शनसाठी हे रिसेप्टर्स मदत करत असतात. व्यायामांची गोळी या रिसेप्टर्सला कार्यान्वित करते. एलगेंडी यांनी सांगितलं की हे औषध बनवण्याच्या आधी आम्ही एक स्टार्टअप कंपनी सुरू केली. पिलाझो फार्मास्युटिकल नावाच्या या कंपनीने हे औषध तयार केलं आहे. याची उंदरावरील चाचणी यशस्वी झाल्यानंतर आता आम्ही क्लिनिकल ट्रायलसाठी परवानगी मागितली आहे. पण ही गोळी घेतल्यानंतर व्यायाम करण्याची गरजच नाहीये का? तर असं नाही. संशोधकांनी सांगितलं की ही गोळी एकदाच घेऊन उंदराच्या शरीरामध्ये क्षमतेपेक्षा 70% वाढ झाली होती. दुसऱ्यांदा ही गोळी घेतल्यानंतर 10% ग्रोथ दिसून आली. मात्र ही गोळी व्यायामाची जागा घेऊ शकत नाही. केवळ गोळी खाऊन व्यायामाचे फायदे मिळतात म्हणून व्यायाम बंद करणं हे पूर्णपणे अयोग्य असणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं? तुम्हालाही ही व्यायामाची गोळी खायची आहे का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.